दाराशा नागरी आरोग्य केंद्र व प्रसूतीगृहाचे नूतनीकरण काम अंतिम टप्प्यात. महिलांसाठी अद्ययावत सोय सुविधा, लवकरच हॉस्पिटल सुरू करणार. मनपा आयुक्त शीतल तेली उगले. सोलापूर महानगरपालिका अंतर्गत कार्यरत दाराशा नागरी आरोग्य केंद्र व प्रसूतीगृहाचे नूतनीकरण बालाजी अमाइन्स सोलापूर यांच्याकडून त्यांचे सी एस आर फंडामधून एक कोटी निधीतून नूतनीकरण करण्यात येणार असून या इमारतीचे पाहणी आज मनपा आयुक्त शीतल तेली उगले यांनी केली आहे. यावेळी बालाजी अमाइन्सचे व्यवस्थापकीय संचालक राम रेड्डी, उपायुक्त आशिष लोकरे, नगर अभियंता सारिका अकुलवार, विभागीय अधिकारी महेश क्षीरसागर, विद्युत विभागाचे राजेश परदेशी, मल्लीनाथ बिराजदार, वैद्यकीय अधिकारी आतिश बोराडे, शशिकांत चिंचोळी, प्रसाद सांजेकर आदी मान्यवर उपस्थित होते. Balaji Amines Speciality Chemicals Limited यांच्याकडील एक कोटी निधीतून प्रसूतीगृहाकरिता अद्ययावत व सुसज्ज शस्त्रक्रियागृहकरिता लागणारी सर्व अद्ययावत उपकरणे, स्वतंत्र व सुसज्ज प्रसूतीगृह, प्रसूतगृह, नवजात शिशुकरिता स्थिरीकरण कक्ष, जोखीमग्रस्त व अति गुंतागुंतीच्या गरोदर माताकरिता अतिदक्षता विभाग तसेच प्रसूतपूर्व तपासणीकरिता येणाऱ्या सर्व गर्भवती मातांना सुसज्ज प्रतीक्षालय तसेच प्रसूत विभाग, तपासण्या यामध्ये सोनोग्राफी, प्रयोगशाळा तपासण्या इत्यादी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. या प्रसूतीगृहाकरिता चोवीस तास विद्युत सेवा उपलब्ध राहावी याकरिता स्वतंत्र डिझेल जनरेटर तसेच रुग्णांसाठी शुद्ध पिण्याच्या पाण्याची व आंघोळीसाठी गरम पाणी याची व्यवस्था व रुग्णांना उड्डाण लिफ्ट सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. या प्रसूतीगृहामध्ये महिलाकरिता व गरोदर माताकरिता महिलांच्या आरोग्यविषयक सेवांची मोफत सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने आज पाहणी केली असून उर्वरित कामे लवकर पूर्ण करण्याचे सूचना महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी अधिकाऱ्यांना दिल्या आहेत.
तोपर्यंत दोन ठिकाणी हे होते आपण.
थोडं ट्रीटमेंट करतो. आणि आज एक झाड आहे असं येऊन इथे लांब करणार आहे.
हे कुठे प्रपोज?